राजकीय प्रश्न असा आहे की उद्धव सेनेकडनं आता एक अशी स्टेटमेंट यायला जात होती की आमचा कम्युनिकेशन गॅप झाला आणि कम्युनिकेशन गॅप झाल्यामुळे आता युती तुटली.
हां,
आधी सांगितलं की आमचा संपर्क होता, युती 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 तुटली, युती तुटली असं आज संजय राऊत म्हणाले स्वतः की आमचा कम्युनिकेशन जुनी युती,
युती का आघाडी? अच्छा, युती म्हणजे अच्छा
आधीची आधीची
आधीची युती, आमचा कम्युनिकेशन
आधीची, ओके. आता आठवण झाली त्यांना. अच्छा अच्छा,
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये
म्हणजे बैल गेला आणि झोपा केला असं आहे का काय? म्हणजे आता सगळं गेलंय, तेलही गेलंय, तुपही गेलंय, आणि आता पुढचं मी काय बोलत नाही. हा, उपरती लवकर सुचली त्यांना.
सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री दिलेले आहेत.
खरं म्हणजे एक मी सांगतो की दोन हजार एकोणीसला या राज्यातल्या जनतेने क्लिअर मॅन्डेट दिलं होतं युतीला, परंतु स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले.
बरोबर.
आता तेच म्हणायला लागलेत की बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडलेत त्यांना स्मारकाकडे निमंत्रण देणार नाही. अरे स्मारक हे शासन करतंय आणि बाळासाहेब कुठल्या एकट्या दुकट्याचे नाहीत. बाळासाहेब या खरं म्हणजे एक लोकनेते म्हणून त्यांनी सर्व समाजासाठी, या महाराष्ट्राच्या विकासासाठी देखील त्यांचं धोरण होतं, मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी, हिंदुत्वासाठी. आणि आता त्यांनी ज्यांनी त्यांचे विचार सोडले त्यांना आता विधानसभेमध्ये लोकांनी धडा शिकवला. आता काही बोलून त्याचा उपयोग आहे? जे काय म्हणतो ना, एक बूंद से गई वो हौद से नहीं आते का काय ते.
त्याच्यामुळे भाजपच्या भाजपच्या लोकांनी अं, उद्धव साहेब ठाकरे जर अं, आले तर त्यांचं स्वागतच करू
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये
असे तर स्टेटमेंट चालू झाले थोडेसे.
असं स्टेटमेंट्स आहेत.
अरे बाबा, काल अमित शाह साहेबांनी, गृहमंत्री शिर्डीला होते, त्यांचं भाषण तुम्ही ऐका.
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत, पण आजची गर्दी पाहता सर्व लोड तुमच्यावर आहे असं दिसते.
नाही, अरे बाबा, मी जिकडे जातो तिकडे गर्दी असते, कारण शेवटी मंत्री जे आहेत, मंत्र्यांना पण जबाबदारी दिलेली आहे, त्या त्या विभागाचं काम, त्यांच्याकडे गेलेल्या प्रत्येक माणसाचं काम. शेवटी महायुतीचे आमचे मंत्री आहेत, काम करणारे लोक आहेत, काम करणारे लोक आहेत, घरी बसणारे नाहीत. लोकांच्या म्हणजे प्रत्यक्ष फील्डमध्ये उतरून ग्राउंड रियालिटी समजून घेऊन काम करणारे लोक आहेत, फेसबुक लाईव्हवाले नाही आहेत. समजले की नाही? त्यामुळे फरक आहे महायुती. म्हणून अडीच वर्षात आम्ही जे काम केलं, अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने थांबवलेले प्रकल्प, स्पीड ब्रेकर टाकलेले प्रकल्प, स्टे दिलेले दिलेले प्रकल्प ते आम्ही मार्गी लावले. एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजनांना चालना दिली, याची सांगड आम्ही घातली. म्हणून अडीच वर्षामध्ये तुम्ही माहिती आहे ना, तुम्ही सगळे साक्षीदार आहात, एवढे निर्णय कधी झाले? लोकांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले, म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं. एवढे एवढी मेजॉरिटी कधीच मिळाली नव्हती. ती महायुतीच्या अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती आहे.
साहेब, उत्तेश्वरचा ज्यावेळी यात्रा असते, दरवर्षी तुम्ही यात्रेला येता, उत्तेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर मुंबईला गेल्यानंतर वेगवेगळा इतिहास घडतो.
साहेब,
यावर्षी यात्रा आहे, आता काय वेगळा इतिहास घडवायचा आहे का?
नाही, यात्रेला बाबा येऊ नये काय, <laughs> दरवर्षीप्रमाणे यात्रा आहे आणि श्रद्धेचा विषय आहे, इथे काय राजकारण नाहीच आहे.
साहेब, सातारा ही छत्रपती नाही, सातारा
साहेब, Santosh Deshmukh प्रकरण Santosh Deshmukh प्रकरण चिघळताना पाहायला मिळतंय. तर त्यांच्या कुटुंबियांनी आज पाण्याच्या टाकीवर चढून आत्म आत्महत्या करण्याचं आंदोलन केलं. याच्यानंतर जरांगेंनी असं म्हटलंय की हा हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा आणि वाल्मिक कराड यांना ताबडतोब या प्रकरणामध्ये अटक व्हावी.
Santosh Deshmukh प्रकरण अतिशय दुर्दैवी आहे. अतिशय निर्घृणपणे ती हत्या झालेली आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. शासनाने पूर्णपणे ते गांभीर्याने प्रकरण घेतलंय. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः यामध्ये एस आय टी लावली आहे, सी I D inquiry करते आणि त्यामध्ये मोका लावलेला आहे. याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे आणि काही जे आरोपी आहेत एकही माणूस सुटणार नाही बिलकुल. आणि कोणी कोणी कोणाची कोणाशी लागेबांधे असले तरी सुद्धा सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही. त्याच्यावर ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झालेली आहे तशाच प्रकारची कडक कारवाई, फाशीसारखी सजा या गुन्हेगारांना मिळाली पाहिजे. यासाठी सरकार पूर्णपणे जी ने कायदेशीर प्रक्रिया आणि न्यायालयीन प्रक्रिया करेल, न्यायालयाकडे विनंती करेल आणि त्यामुळे कुणालाही आणि फास्ट ट्रॅकवर केस चालेल, याला जे विशेष दर्जाचे वकील हे सगळे काम करतायत, त्यामुळे कोणालाही यामधून माफी नाही.
संतोष धस म्हणतायत सारखा प्रत्येक भाषणामध्ये संतोष धस म्हणतात आकाचा आका, नेमका आकाचा आका कोण आहे काय?
Santosh Deshmukh प्रकरण
तुम्ही
संतोष नाही आपले सुरेश धस,
सुरेश
सुरेश सुरेश सुरेश
सुरेश धस यांनी हे प्रकरण फार गांभीर्याने घेतलेलं आहे. खरं आहे, वस्तुस्थिती आहे. कारण शेवटी एखाद्या सरपंचाची, लोकप्रतिनिधीची अशी निर्घृणपणे हत्या होते हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे कोणी असेल त्यामध्ये कोणी वाचणार नाही.
साहेब, सुरेश धस
साहेब, सातारच्या अस्मितेचा एक प्रश्न आहे. साताऱ्यामधलं काल एक कार्यक्रम झाला, तीनशे सतरावा शिव शिवराज्याभिषेक म्हणजे सॉरी छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि तिथं एक साधारण ठराव केला की सातारचं नाव जे आहे ते राजधानी सातारा व्हावं असं समस्त सातारकरांनी एक ठराव केलेला आहे. तर आतापर्यंत आपल्या सरकारने औरंगाबादचं नाव बदललं, छत्रपती संभाजीनगर केलं, दहा ह्याचं उस्मानाबादचं धाराशिव झालं, अलाहाबादचं प्रयागराज झालं.
नाही, या बाबतीमध्ये मी माहिती घेतो आणि शेवटी हे महाराष्ट्र सरकार कोणाचं आहे?
हा,
जनतेचं आहे, सर्वसामान्य लोकांचं आहे.
बरोबर.
त्यामुळे सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. त्यामुळे यापुढे देखील
राजधानी सातारा व्हावं अशी इच्छा व्यक्त केलेली आहे.
त्यामध्ये शेवटी जनतेचं सरकार आहे.
बरोबर.
आणि जनतेला न्याय देण्याचं काम सरकार नक्की करेल. या बाबतीत मी माहिती घेतो आणि संबंधित
साहेब, शेवटचा प्रश्न,
लेख
एक शेवटचा एक प्रश्न, सुरेश
पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या कधी होणार?
लवकर होतील.
धस यांनी
साहेब,
साहेब, लाडक्या बहिणीला काय
सांगितलंय.
लक्ष्मण, ऐका ना, लक्ष्मण हाकेंना साहेब
संदेश देणार मकर संक्रांतीचा?
लाडक्या बहिणींची योजना आहे तशी चालू राहणार. हे सगळे विरोधक त्यामध्ये काय जे काय पूर्वी ज्यांनी खोडा घातला, म्हणाले ही योजना फक्त चुनावी जुमला आहे, पण पाच हप्ते त्यात गेले, सहा हप्ते गेल्यानंतर त्यांचे डोळे पांढरे झाले, कोर्टातही गेले, कोर्टाने त्यांना हकललं. मग त्यांना आ, तुम्हाला मी सांगतो, विरोधक जे काही अपप्रचार करतायत तो खोटा आहे. तर लाडक्या बहिणींची योजना बिलकुल सुरू राहणार.
साहेब साहेब लक्ष्मण हाकेंना धमकीचा एक फोन आलेला आहे, त्याच्यामध्ये जरांगेंचं नाव उल्लेख केला गेला आहे आणि मराठ्यांच्या विषयी बोलल्याचा उल्लेख आहे. तर याबाबत काय सांगाल की त्यांचा वारंवार असे धमकीचा फोन?
तुम्हाला सांगतो, सरकार जे आहे अ, कुणावरही अ, अशा प्रकारचा प्रसंग आला असेल किंवा कुणाला अशा प्रकारची धमकी आली असेल तर शेवटी सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे त्यांना न्याय देण्याची.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे की संतोष देशमुखांना जे फोन कॉल येत होते शेवटच्या दोन दिवसात, ते नेमके कोणाचे येत होते याबाबत अजून स्पष्टता पोलिसांनी पत्रकार परिषद
नाही, या बाबतीमध्ये सी I D चौकशी करते आहे, तपासाचा भाग आहे, त्यामुळे या सगळ्या तपासात कोणी सुटणार नाही.
ओके.
बीडचं पालकमंत्री.